देशातील महिला व लहान मुली यांच्यावर होणाऱ्या वारंवार अत्याचार अन्यायाच्या घटनेचा R P I Athawale गटाच्या वतीने मिरजेत तीव्र निदर्शने करून निषेध. Republican Party of India Athawale Sangli शहर जिल्हा व युवक आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने देशातील महिला व लहान मुलींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लक्ष्मी मार्केट मिरज येथे तीव्र निदर्शने करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, युवक सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला सांगली जिल्हाध्यक्ष छायादिदी सरवदे, अरविंद कांबळे, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे, अध्यक्ष विक्रांत वाघमारे, हनुमंत कांबळे, संतोष जाधव, सुमित कांबळे, सतीश खाडे, सचिन सकटे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोपटराव कांबळे व श्वेतपद्म कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे देशातील महिला व लहान मुली यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात तीव्र निषेध व निदर्शने व्यक्त केली व्यक्त केली करण्यात आली. यावेळी संबंधित गुन्ह्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
देशामध्ये ठिकठिकाणी महिला, लहान मुलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे आणि त्या अत्याचाराला कुठंतरी वाचा बसवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, आठवले गटाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे. मी सरकारला एवढीच विनंती करतो की फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब लवकरात लवकर नवीन कायदा काय तर अंमलबजावणी करून या असल्या लोकांना चाप बसवण्यासाठी फाशीची शिक्षा कायद्यात बसली पाहिजे. आणि मी एवढं सरकारला सांगतो, हे कुठं तर थांबलं पाहिजे ना. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी बापू बिरू वाटेगावकर तयार होईल ही सरकारनं लक्षात घ्यावं आणि हे पुढं आरोपींना फाशी शिक्षा होण्याबाबत आमचा पाऊल उचललेला आहे, सरकारकडे विनंती करतो.
भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे महिलांवर अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराचा सर्वप्रथम आम्ही Republican Party of India Athawale यांच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. आज बदलापूर सारख्या ठिकाणी चार वर्षीच्या लहान बालकावर, महिलेवर ज्या नराधर्माने अत्याचार केला, लैंगिक अत्याचार केला, त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं मिरज येथे आज आम्ही जाहीर निदर्शने करण्यास उपस्थित राहिलो आहे. अशा घटना फुले शाहू आंबेडकर, माता सावित्री, जिजाऊ यांच्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. हे कुठेतरी खूप वाईट आणि निंदनीय आहे. अशा घटना महाराष्ट्रामध्ये ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने एक कायदा करणं आवश्यक आहे. आणि बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्र्यांनी एस आय टी चौकशी मार्फत त्या आरोपीला शिक्षा करण्याचे पाऊल उचलले आहेत. पण आमची मागणी आहे की त्या नराधर्माला प्रथमतः फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठेतरी अबाधित राहिला पाहिजे, महिलांवर अत्याचार रोखले गेले पाहिजेत. त्यासाठी फक्त निदर्शने निषेध व्यक्त करूनही या समस्या सुटणार नाहीत. समाजाने कुठेतरी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे. एवढंच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो.